आणि एक महत्त्वाची बातमी, राज्याचे आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या सोनारी येथील घरासमोर गोळीबार झाल्याची माहिती मिळालेली आहे. काल मध्यरात्री 12 वाजून 37 मिनिटांनी हा गोळीबार झाल्याची माहिती मिळाली आहे. दोन अज्ञात इसमांनी दुचाकीवर येऊन गोळीबार केलेला धनंजय सावंत यांच्या सुरक्षा रक्षकाकडून असा दावा करण्यात आलेला आहे. सुरक्षा रक्षक आंबी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी दाखल देखील झालेला आहे. 2 दिवसांपूर्वी पालकमंत्री Tanaji Sawant यांच्या दौऱ्यात खंडेश्वरी प्रकल्पाच्या कामावरून वाद झाला होता. दोन अज्ञात इसमांकडून गोळीबार झाल्याची माहिती सुरक्षा रक्षकाने केलेली आहे. तर सुरक्षा रक्षक पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी दाखल झाल्याचं समजतंय. काल रात्री 12:30 वाजताच्या सुमारास हा गोळीबार झाल्याची माहिती मिळाली आहे. दोन अज्ञात इसमांकडून हा गोळीबार करण्यात आल्याचा दावा करण्यात येतोय. राज्याचे आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या सोनारी येथील घरासमोर हा गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. काल रात्री 12:30 वाजताच्या आसपास गोळीबार झाल्याची माहिती मिळालेली आहे. दोन अज्ञात इसमांनी दुचाकीवर येत गोळीबार केल्याचं म्हटलं जात आहे. धनंजय सावंत यांच्या सुरक्षा रक्षकाकडून असा दावा करण्यात येतोय. तर सध्या सुरक्षा रक्षक आंबी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी हजर झाल्याचं समजतंय.